मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे.
भाऊ काय बोलता?
मस्त छान थंडी आहे आणि गुलाबी थंडीमध्ये मस्त की चालण्याचा आनंद घेतोय.
दमले?
Good luck.
Best of luck.
ये घे नाश्ता घ्या रे.
नमस्कार मित्रांनो, सागुजानच्या ब्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आपल्या चॅनल जर नवीन असाल तर खरंच सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, आमची पायदिंडी निघालेली आहे चिंध्रण ते श्री क्षेत्र महड. तर आता पायदिंडी आमच्या अं, पायदिंडीमध्ये कोण कोण सहभागी होते ते बघा आणि कुठे कुठे थांबते, कोण कोण नाश्ता देत आहे आणि कोण कोण लास्टपर्यंत जात आहे ते नक्की बघा. व्हिडिओ घेतो.
गोटीराम काशीनाथ कुंभारकर व सुनील महादेव देशेकर यांनी पायी दिंडी सोहळ्यासाठी अ, गरम दुधाची व्यवस्था केल्याबद्दल अ, वरद विनायक अ, पायी दिंडी सेवा संस्थेतर्फे आम्ही त्याचा सन्मान करत आहोत. धन्यवाद.
हरी ओम हरी ओम. तो हा माधव बरवा, तो हा विठ्ठल बरवा, तो हा विठ्ठल बरवा.
तो हा माधव बरवा, तो हा तुळशी हार गला कासे पितांबर.
पितांबर काचे पिता. देवी दैते सागर मंथन पै केले, त्या माझे अवचित्त हलाल सापडले, ते तू आसुरपण प्राशान केले, नीळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय शिवशंकरा, आरती ओवाळू भावरती ओवाळू तुझ कर्पूर गौरा, जय देव जय. नमिला गणपती माऊली शारदा.
गणपती माऊली शारदा नमिला गणपती माऊली शारदा.
गुरुराया दंडव.
बाप्पा मोरया रे, मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, हे मोरया रे बाप्पा मोरया रे, हे मोरया रे बाप्पा मोरया रे. मंगल मूर्ती गणपती बाप्पा उंदीर मामा की.
मोरया बघा
आनंद पूजन झाले वाली नमदेव. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे. मंगल मूर्ती.
पालेखुर्द येथील अ, काकडा मंडळातर्फे आपल्याला अ, पायदिंडीसाठी चहाची व्यवस्था केल्याबद्दल मी वरद विनायक सेवाभावी संस्थेतर्फे मी बाबुराव कडू यांना विनंती करतो. तसेच आमचे माजी सरपंच गणपत देशेकर यांना विनंती करतो की त्यांनी सन्मान करावा.
इडल्यांची सोय केलेलं मस्त पैकी.
च्या पाड्यातील वसंत बालाराम म्हात्रे यांनी आपल्या पायदिंडीसाठी नाश्त्याची व्यवस्था केल्याबद्दल आपण वरद विनायक सेवाभावी संस्थेतर्फे मी त्यांचा आभारी आहे.
दिसत पण नाही बघ एवढा कालोख. तर मित्रांनो पाले बुद्रुक जवळ आलेली आहे पालखी. आ, चाय पर्या
आजची नाश्त्याची सेवा चालू आहे. सागर भाई नाश्ता घ्या.
पाले बुद्रुक येथील सुभाष दामोदर म्हात्रे हे दरवर्षीप्रमाणे आपल्याला नाश्त्याची व्यवस्था करत असतात व आपली सेवा करत असतात. तरी मी चिंध्रण येथील आपले वरद विनायक पायीदिंडी सेवे सेवाभावी संस्थेतर्फे त्यांचा आम्ही सत्कार करत आहोत, तो त्यांनी स्वीकार करावा.
आ, चला
पंधरा पंधरा वीस काढून ठेवतो.
चला माले दे टोपी पाहिजे. तर मित्रांनो, ओ ओ ओ काय काय बोलतात, आता चालणार का तुम्ही लास्ट पर्यंत?
हो, शंभर टक्के
आणि यो
आम्ही सुद्धा चालणार होतो.
चला, बेस्ट ऑफ लक.
या इकडे इकडे समोसे म्हणजे समोसा पण आहे, हे बघा.
ये घे नाश्ता घ्या रे. पॅकिंग घ्या, पॅकिंग घ्या. गाडी बघा, गाडी बघा, गाडी बघा.
राम हा हा नाही नाही या करायला.
हा लास्ट पर्यंत का भाऊ? काय बोलता?
मस्त छान थंडी आहे आणि गुलाबी थंडीमध्ये मस्त की चालण्याचा आनंद घेतोय.
दमले?
Good luck.
Best of luck. Rajubhai, last पर्यंत तुम्ही? थंडी वाजता तुला? काय तुला तरी थंडी घाला वाजायला पाहिजे.
हा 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 चालेल चालेल.
तू काय चालत कसा आहे तू? हा तो चालू करून जा तिकडे.
धन्यवाद. टेंभोडे गावातील अ, सूर्यकांत काका हे दरवर्षीप्रमाणे नाश्त्याची व्यवस्था करत असतात. तर अ, पायी दिंडी अ, सेवाभावी संस्थेतर्फे मी त्यांचे आभार व्यक्त करत आहे. धन्यवाद.
तर एच डी एफ सी सर्कलला पोहोचलेली आपली दिंडी. H D F C circle जवळ पालखी आलेली आहे. ओ, ओ. ए दमला का? तर मित्रांनो, आपली पायी दिंडी अशीच चालू राहणार आहे आणि तुम्ही आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आता पुढची पायी दिंडी आपली पनवेल पासून ते टाकादेवीपर्यंत हा ब्लॉग तुम्हाला बघायला मिळणार आहे. आणि जर हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर खरंच इतरांना शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.
मी ना आलो तरी चालेल, माझ्या चप्पल इथं खाली आला.
<laughs> ए टोपी बरोबर चाला हो ना, बरं आहेस ना? आई आई.